नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी 7 वेळा आपल्या घरी येऊन परत जाते, ते कसे काय हे आज आपण जाणून घेऊया. आपल्या सवयी आणि ऊर्जा आपल्याला नशिबाला बांधून ठेवतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज फक्त 10 छोटी छोटी कामे करायला सुरुवात केली तर तुमचं दुर्दैव सुदैवामध्ये बदलायला वेळ लागणार नाही. धनाची देवी तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला फक्त काही दैनंदिन चुका करणं सोडून द्यावे लागेल आणि तुमच्या जीवनातील काही शुभकृत्य कामे करावी लागतील. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला त्या 10 चमत्कारिक गोष्टीबद्दल सांगणार आहे जे दररोज केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये आशीर्वाद आणि आनंद, शांती आणि सुख समृद्धी घेऊन येईल. पण त्याआधी जर तुम्ही देवी लक्ष्मीचे खरे भक्त असाल तर त्यांचा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या घरात नेहमी राहावे वाटत असेल तर आताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे आम्ही तुमच्यासाठी आध्यात्मिक, रहस्यमय आणि फायदेशीर उपाय घेऊन आलो आहोत जे तुमच्या जीवनातील बदल आणू शकतात. तर चला ते 10 दिव्य कार्यांना सुरुवात करूया जे तुम्हाला संपत्ती, प्रगती आणि तुमच्या आनंदाकडे घेऊन जातील. पहिलं म्हणजे तर मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक शुभ कार्यामध्ये, प्रत्येक वस्त्र, शुभ प्रसंग सर्वात पवित्र स्थान असलेली एकमेव गोष्ट म्हणजे कापूर. आपल्या घरातील, आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जिथे कापूर जाळला जातो तिथे वाईट शक्ती फिरकतसुद्धा नाही. तर मित्रांनो, कापूर हा एक सुगंधित पदार्थ नाही तर तो आपल्याला देवाशी जोडण्याचे एक माध्यम आहे. असा घटक आहे जो तुमच्या घराशी प्रत्येक कोपऱ्यामध्ये सकारात्मक ऊर्जेत भर घालतो. म्हणून मी तुम्हाला ते शिफारस करते की आठवड्यातून किमान एकदा कापूर जाळण्याची खात्री करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतं की कापूर पेटवता येईल तेव्हा मनातील वाईट भावना निघून जाते. घराबरोबर मनही स्वच्छ होईल. तुमच्या आयुष्यातील सगळ्यात काळी सावली हळूहळू एका प्रकाशाने बदलू लागते. आणि आपल्या आणखीन एक सत्य म्हणजे विचारामध्ये घ्या की निसर्गाचा नियम खूप मोठा, खूप सोपा आहे, खोल आहे. तुम्ही पण या विश्वाला जे काही द्याल ते तुम्हाला दुप्पट परत करेल. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरेल तर ते तुमच्या हातून एक एक दिवस निसटेल, पण जर तुम्ही दान केले तर ते तुमच्याकडे आयुष्यामध्ये 100 पट जास्त येईल. तर मित्रांनो, देणगी फक्त पैशाचीच नसते तर प्रेम, सेवा, वेळेचे देखील भान हवे. यातील सर्वोत्तम वेळ म्हणजे अन्न आणि पैशाचे दान, कारण या दोन गोष्टी खूप गरजू आहेत. व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जीव आणतात. दुसरे म्हणजे संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा घाला. तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना एक एक दिवा लावू शकता. असे केल्याने देवी देवतासह पूर्वजांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल. जेव्हा तुम्ही घरामध्ये रोटी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून तुम्हाला मुक्तता मिळते.
असे मानले जाते की सोबतच पहिली भाकरी ही गाईला खायला द्यावी. या रोटीमध्ये तुम्ही कणकेच्या गोळ्यासोबत थोडा गूळ किंवा साखरसुद्धा घालू शकता. पक्ष्यांना दररोज खायला घालणे हे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोषापासून तुम्हाला मुक्तता नक्की मिळते. यासोबत जीवनाची प्रगती आणि आनंद समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर झाडू मारू नये. असे केल्याने लक्ष्मी घरातून निघून जाते आणि गरिबी जात नाही. असे मानले जाते की ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही घर झाडू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही बाहेरील व्यक्तीला ती झाडू दिसणार नाही. नेहमी घर रिकामे, साफसुथरे म्हणजे घरातील सामान स्वच्छ, घरातील सामान अस्तव्यस्त पडलेले नसावे, ते घर स्वच्छ असावे. झाडू पलंगाखाली कधी ठेवू नका. पती पत्नीमध्ये सतत भांडणे होतात. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजे. विशेष म्हणजे ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. बाथरूम नेहमी कोरडे आणि स्वच्छ असावे. ओले कपडे बाथरूममध्ये आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. वापरल्यानंतर ते कापडाने किंवा वाळवण्याचा प्रयत्न करावा. चौथा क्रमांक, जेवणाची प्लेट नेहमी आदराने चटईवर, चौकोनी पाट किंवा टेबलावरती ठेवा. जेवणाची प्लेट कधी एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न भूत जगात जाते. जेवल्यानंतर प्लेटमध्ये हात धुवू नका. प्लेटमध्ये कधी उरलेले अन्न सोडू नका. जेवणानंतर प्लेट कधी स्वयंपाकघरामध्ये घरातील कधी उरलेले अन्न सोडू नका. जेवणानंतर प्लेट कधी स्वयंपाकघरातील स्टाईल बेड किंवा टेबलाखाली ठेवू नका. जेवण करण्यापूर्वी देवतांचे आवाहन अवश्य करा. जेवताना जास्त बोलू नका किंवा रागावू नका. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. जर घरामध्ये पूजा कक्ष नसेल किंवा ज्योतिष वास्तूनुसार तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यानंतरच पूजा कक्ष बांधा. हे असे म्हटले जात आहे कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक सुद्धा असू शकते. कोणत्याही देव किंवा देवीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजा खोली व्यतिरिक्त घराच्या इतर कोणत्याही भागात कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतेचे दोन फोटो अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे एकमेकांसमोर असतील. नैऋत्य कोपऱ्यामध्ये कधीही देवी देवतांचे फोटो लावू नका, अन्यथा न्यायालयीन प्रकरणामध्ये अडकण्याचा धोका असतो. तुमच्या तिजोरीमध्ये हळदीचे काही गोळे पिवळ्या कापडात बांधून ठेवा. तसेच काही साखळ्या आणि चांदी आणि तांब्याची नाणे सोबत ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि ते तिजोरीमध्ये ठेवा. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाचे तुकडे किंवा अगरबत्तीची पॅकेट देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यासोबत लक्ष्मी टिकून राहील. देवी देवतांना अर्पण केलेली फुले किंवा माळा सुकल्यानंतर लगेच घरात ठेवणे अशुभ आहे.
जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये देवी लक्ष्मी आणि कुबेर देवांचे आशीर्वाद मिळाले तर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही किंवा संकटाची भीती राहणार नाही. प्रश्न असा उद्भवतो की आपल्याला कशी देवी देवताची कृपा कशी मिळू शकते? उत्तर, एक लहान पण शक्तिशाली उपाय आहे. तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये 3 नाणी नक्की ठेवा. हे नाणी सामान्य नाहीत, पण ती एक चमत्कारिक माध्यम बनू शकतात जी तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही नाणे लाल रिबीनमध्ये बांधून तुमच्या घराच्या मंदिरामध्ये टांगू शकता. ही नाणे तिथेच ठेवतात तुमच्या जीवनात गरिबी, अडथळे आणि आर्थिक संकट निघून जाईल. माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. आपण वास्तुशास्त्राशी संबंधित आणखीन एक गोष्ट, एक दैवी उपाय याबद्दल बोलूया आणि जो तो थेट आपल्या संपत्ती आणि आनंद आरोग्याविषयी परिणामकारक ठरतो. घरात चांदीच्या माशाची मूर्ती ठेवा. हो मित्रांनो, चांदीचा मासा सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जिथे चांदीचा मासा असतो तिथे शांती असते आणि घरात संघर्ष किंवा आजारपणाला स्थान नसते. या चमत्कारिक उपायाने संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक आनंदामध्ये आश्चर्यकारक वाढ होते. आणि जेव्हा जीवनामध्ये या तीन गोष्टी संतुलित होतात तेव्हा देव स्वतः तुमचे दार ठोठावतो आणि भरभरून सुख देतो. वास्तुशास्त्रानुसार घरगुती वस्तू ठेवून दररोज घर स्वच्छ नीटनेटके करत चला. दररोज श्री हरिविष्णूची पूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकू हळद घाला आणि दिवा लावून आरती करा. यासोबतच दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळलाच पाहिजे. घरातील वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठ्याची पूजा करतात आणि त्याभोवती तुम्ही तुपाची दिवे लावतात त्याच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो. देव पिंपळाच्या झाडात राहतात. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करावा आणि शनिवारी स्टील आणि चांदीच्या भांड्यात ठेवून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. जिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. जर तुम्ही शनिवारी हे काम करत राहिला तर तुम्हाला हळूहळू तुमचे दुर्दैव दूर होताना दिसेल. पिंपळाच्या झाडाला मुळाशी तेलाचा दिवा लावा आणि घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासोबत तुमचे सर्व बिघडलेले काम पूर्ण होईल.
संध्याकाळच्या वेळी नकारात्मक ऊर्जा प्रबळ असल्याने यावेळी खालील गोष्टी करण्यास मनाई आहे. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे आणि खोटे बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे घेणे, रडणे, वैदिक मंत्राचे पठण करणे, कोणतेही शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे, वरील नियमाचे पालन न करणे यामुळे आशीर्वाद हिरावून घेतला जातो. त्याच वेळी व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांनी घेरली जाते. जिथे मद्यपान होतो, महिलांचा अनादर होतो, मांसाहार आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथे लक्ष्मी वास करत नाही. घरातील स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. जर तुमचा शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटले असतील तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. तुमच्या पायांना मागच्या खिशात पाकीट किंवा पैसे देऊ नका. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलत राहिल्याने आशीर्वाद निघून जातात. तुमचे दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय किंवा शिंकण्याची आणि खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरू नका. पुरुषांनी तुमचे नखे आणि केस लांब होऊ देऊ नका. दिवसातून 3 वेळा घरातील छिद्रे स्वच्छ करा. सकाळ, संध्याकाळ, रात्र. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले माशांना जुळायचे चित्र देखील काढू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये 8 पाकळ्यांचे कमळ बनवून मंगल कलश बसवल्याने धन आणि समृद्धी येते. यासाठी भांडे पाण्याने भरा, त्यात तांब्याचे नाणे ठेवा, त्यावर नारळ ठेवा आणि पाने ठेवा आणि नारळ त्यावर त्या तांब्या ठेवा. हे उपाय खूप उपयुक्त आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात 10 सोप्या या चमत्कारी गोष्टी नियमितपणे श्रद्धेने अंमलात आणल्या तर फक्त पैसाच येणार नाही, तर पैसा टिकून राहील व घरात आशीर्वाद असतील, नात्यामध्ये गोडवा असेल आणि मनामध्ये समाधान असेल. लक्षात ठेवा, देव फक्त त्यांनाच मदत करतो ज्याच्याकडे स्वतःला मदत करण्याचे धाडस असते. दररोज सकाळी जेव्हा सर्व सूर्य उगवतो तेव्हा फक्त एक तो सूर्य एक नवीन संधी घेऊन येतो आणि 10 गोष्टी करून तुम्हाला त्या संधीला सोनेरी संधीमध्ये बदलू शकतात. तर मित्रांनो, आजपासून आपण एक प्रतिज्ञा करूया की आपण या उपायांना आपण रोज आपल्या जीवनाचा एक भाग बनवूया आणि आपल्या कुटुंबामध्ये आनंद, शांती आणि समृद्धीचा दिवा लावूया. नंबर 1, सकाळी लवकर उठणे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाचा 1.5 तास आधीचा काळ पवित्र मानला जातो. हा वेळ आध्यात्मिक साधनेसाठी खूप उपयुक्त आहे, सर्वोत्तम मानला जातो. मन एकाग्र राहणे, शरीरामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होणे.
नंबर 2, स्नान करून रोज देवपूजा करणे. केवळ शरीरशुद्धी नाही होत, तर मानसिक स्वच्छतेसाठी ही महत्त्वाची आहे. पूजा केल्याने मन शांत राहते आणि सकारात्मकता वाढत जाते. नंबर 3, मंत्र जप किंवा ध्यान. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, कोणत्याही श्रद्धेचा मंत्र नेहमी जपावा. ध्यान आणि मंत्र जप मन एकाग्र करतो, काळजी कमी करतो. नंबर 4, घर स्वच्छ ठेवणे. स्वच्छतेचे देवत्व असते. वास्तुशांती, सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी हे गरजेचे आहे. नंबर 5, माता पित्यांचे आशीर्वाद घेणे. आई वडिलांचे पाय धरून आशीर्वाद घेतल्याने घरामध्ये शांतता व यश येते. तेथे त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपल्यासाठी शक्तिस्वरूप असतं. नंबर 10, दानधर्म करणे. नंबर 6, दानधर्म करणे. अन्न, पाणी, कपड्याने गरजूंना मदत करणे हे खूप पुण्याचं काम आहे. यामुळे आपल्यावरील वाईट ग्रहदोषसुद्धा कमी होतात असं मानलं जातं. नंबर 7, सत्य बोलणे, प्रामाणिक असणे. प्रामाणिकपणा आणि सत्य हे प्रत्येक शिक्षण धार्मिणीचे मूलभूत तत्व आहे. यातून आत्मबल वाढत जातं आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढत जाते. नंबर 8, वाईट विचार बोलणे टाळणे. कुणालाही दोष देणे, निर्माण करणे व कटकारस्थाने करत राहणे वाईट कर्म मानले जाते. अशा गोष्टींना नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. नंबर 9, ग्रंथवाचन, चांगले विचार. भगवद्गीता, दासबोध, तुकाराम गाथा वाचल्याने तुमच्या मनात शुद्धी होते. आत्मोन्नतीसाठी हे आवश्यक आहे. नंबर 10, ईश्वरांवरती श्रद्धा ठेवणे. ईश्वरावर नितांत श्रद्धा ठेवावी. श्रद्धा आपल्याला संकटातून बाहेर काढते व मानसिक आधार देते. कोणतेही कामे एका दिवसापुरती मर्यादित नाहीत. ती माणूस म्हणून आपले जीवन अधिक चांगले बनवण्यासाठी उपयुक्त आहेत. ह्या नियमाने ही कामे केली तर नशीब वाईट वळणावर जाण्याऐवजी चांगल्या मार्गास जाण्यास मदत होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तसेच चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.